तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू शकताय आपण आज सकाळी सकाळचं रेडिओ मित्रांनो थांबलो होतो बाहेर रस्त्यावरती. आज आपल्याला आलं होतं एक नवीन लांबचं भाडं, ते होतं करमाळ्याचं मित्रांनो. बघू शकता गाडीचा व्ह्यू आणि सकाळ सकाळचा व्ह्यू गावचा एकदम भारी असा व्ह्यू. मित्रांनो आपण आता गाडी भरण्यासाठी आलो आहे कविला गावामध्ये. कविला घाटाच्या खाली तिथं गाडी लावली आहे. जर सामान भरायचं मित्रांनो आपल्याला आणि हे जायचं घेऊन आपल्याला करमाळ्याला, करमाळ्याच्या पाठीमागं दहा किलोमीटर मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो हे विहिरीचं काम करणारे मजूर आहेत. आता त्यांना तिकडं शेती कामासाठी जायचं मित्रांनो. बघू शकता त्यांचं मटेरियल भरायचं काम चालू आहे गाडीमध्ये. आणि आपण गाडीमध्ये ते बोलते की तुम्ही एकटंच यायला लागेल, बाईकवरती येणार मित्रांनो. त्यांची पूर्ण परिवार आहे, बाईक वगैरे आहेत. आणि थोडंसं मटेरियल त्या साईडला तिकडे ठेवले, तर ते बोलले की ते मटेरियल नाही न्यायचं आम्हाला, जेवढं पाहिजे तेवढंच घेणार आहे. ते भरायचं काम चालू मित्रांनो. व्ह्यू बघू शकता एकदम भारी असा व्ह्यू घेतला एकदम मस्त. पलीकडल्या साईडला मित्रांनो बघितलं तर कसं गाव आहे, सुखसागर हॉटेल समोर मित्रांनो बघू शकता इथे मस्त असा व्ह्यू घेतला. तर मित्रांनो आता झाली आपली गाडी भरून मस्त पैकी डाबा टाकाटक आणि खटाखट पळते ना, माणूस पण खुश आहे दुसऱ्या शेतात जायला. बघू शकताय काही जण टू व्हीलर होते त्यांच्या माणसं पुढे गेलेत, काही जण बाकी आहेत. तर भेटूया पुढे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलो होतो आता टाकळी ढोकेश्वरच्या टोल नाक्याच्या पुढे मित्रांनो. बघू शकताय पुढे धोत्रे गाव लागत मित्रांनो, एकदम भारी आणि अतिशय मस्त व्ह्यू इथला. छोटा गडी पण होता मित्रांनो आपल्यासोबत, महाराजांचा फोटो वगैरे पाहून घ्या मित्रांनो, एकदम भारी. नाव काय तू? तर फायनली मित्रांनो आपण आलो आता मिरजगावच्या पुढे टोल नाका सोडून मित्रांनो. तर इथपासून जिथं आपलं लोकेशन होतं तिथं जाण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा तास राहिला होता मित्रांनो. बघू शकता बाहेरला व्ह्यू, पावसाचं वगैरे वातावरण एवढं जास्त काही नव्हतं, परंतु ठीकठाक होतं. तर मित्रांनो भेटूया लोकेशनला. तर फायनली मित्रांनो बघू शकताय आपण पोचलो तर लोकेशनला चापडगावापासून मित्रांनो जवळच असलेल्या जवळे गावामध्ये मित्रांनो. बघू शकताय साईडची नारळाची झाडं वगैरे, तसंच साईडचा व्ह्यू मित्रांनो एकच नंबर असा व्ह्यू होता मित्रांनो. आकाश पण असं हिरवं हिरवं होतं, काही काही काळसर होतं, म्हणजेच पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं मित्रांनो. तर बघू शकताय गाडी अनलोडिंग करण्यासाठी लावली होती मित्रांनो. तर गाडी मित्रांनो अनलोडिंग होतो आता मित्रांनो. आपल्याला शेजारी दुकान होतं तिथं, त्या दुकानावर मित्रांनो आपण घेत होतो प्रिंटर मित्रांनो. त्याचा आपण मस्तपैकी थंड थंड आस्वाद घेतला मित्रांनो. बघू शकताय एकदम भारी लोकेशन मित्रांनो. आणि आपले वन साईड किलोमीटर मित्रांनो वन फिफ्टी थ्री झालं होतं मित्रांनो. तर नंतर मित्रांनो आपल्याला सी एन जी अवेलेबल झाला नव्हता करमाळ्यामध्ये. मग आपण आलतो कुठे, जामखेडमध्ये मित्रांनो. हा आहे बीड रोड मित्रांनो. या ठिकाणी आपण सी एन जी भरण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी सुद्धा आपला सी एन जी भेटला नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता चाललो मी दुसऱ्या नंतर मित्रांनो आपण आलतो भारतच्या पंपावरती जामखेड अहिल्यानगर रोडला. या ठिकाणी भारतच्या पंपावरती आपला सी एन जी अवेलेबल झाला होता मित्रांनो. दोनशे दहाचा प्रेशर होता, त्याच्यामुळे आपण घेतलं सी एन जी टाकून. सी एन जी टाकून घेतल्यानंतर मित्रांनो आपण निघलो पटापट मित्रांनो, एकदम खतरनाक पद्धतीने. तर नंतर मित्रांनो बघू शकताय आपल्याला लागली होती भूक, मग त्यासाठी आपण आलतो जगदंबा मिसळ हाऊसमध्ये. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी
निलेश शेटपाशी आलो होतो मित्रांनो मिसळ खाण्यासाठी. जामखेड अहिल्यानगर रोड आहे. मिसळची क्वांटिटी क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. तर मित्रांनो आपण जय मल्हार हॉटेलवरती मिसळ वगैरे खाली होती आणि हे दोन मित्र भेटले होते आपल्याला कडा गावामध्ये. बघू शकता आता चालले आपण अहिल्यानगर रोडकडे. पाठीमागला व्ह्यू बघू शकता, एकदम नादखुळा आणि जळगाव धुळा. चला.
तर फायनली मित्रांनो अहिल्यानगरमध्ये आपली एंट्री झाली होती खतरनाक पद्धतीने. तुम्ही बघू शकताय पुढला ब्रिज पुणे संभाजीनगर ब्रिज आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय म्हणजे तो रोड जो ब्रिज. तर मित्रांनो काही कालावधीच्या काळानंतर आपण आलतो अहिल्यानगरचं ट्रॅफिक साफ करीत भाळवणी गावामध्ये. बघू शकता मित्रांनो हा जो रोड आहे तो आहे कल्याण अहिल्यानगर रोड. मित्रांनो बघू शकताय प्रेमाचा चहा पिण्यासाठी आपण आलो होतो. आपली गाडी पण बघू शकताय खटाखट आणि टकाटक पद्धतीने दिसताना आपली गाडी. नाद नाही करायचा आपल्या गाडीचा मित्रांनो. तो चहा पिला होता मित्रांनो, आपण चहा पिला होता. पिल्यानंतर मित्रांनो आपल्याला जायचं होतं आपल्या घराच्या दिशेकडे ना. परंतु मित्रांनो बघू शकताय तर आपल्याला ना आता गाडीचा सी एन जी भरत होता, कारण मित्रांनो आपल्या गाडीला सी एन जी शिल्लक नव्हता भेटला भाळवणीमध्ये. तर काही कालावधीनंतर मित्रांनो बघू शकता आपण आलतो आळेफाटेवरती सी एन जी भरण्यासाठी. सी एन जी भरायचं काम चालू होतं मित्रांनो आणि या ठिकाणी गर्दी वगैरे काही जास्त नव्हती मित्रांनो, त्याच्यामुळं प्रेशर पण चांगला होता, त्यामुळे सी एन जी वगैरे लवकर भरून भेटला मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.